नाभिक समाज उन्नती मंडळाच्या पन्नासव्या वर्धापन दिनानिमित्त मराठी दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा संपन्न. नाभिक समाज उन्नती मंडळाच्या पन्नासव्या वर्धापन दिनानिमित्त श्री संत सेना आहेर नाभिक पतपेढी व माननीय सचिनराव वाघ यांच्या सौजन्याने नाभिक समाज उन्नती मंडळाच्या सर्व सभासदांसाठी तसेच पतपेढीतील सर्व सभासदांसाठी मराठी दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा उल्हासनगर येथे आयोजित करण्यात आला. यावेळी सदर कार्यक्रमाला अध्यक्ष श्री रमेश आनंदा वारुळे, कार्याध्यक्ष मोतीलाल सीताराम बिरारी, खजिनदार श्याम रामचंद्र राठोड, सुरेश पगारे, अशोक सोनावणे, पंडित बोरगावकर, गणेश लक्ष्मण अहिरराव, सचिन वसंत वाघ, यशवंत श्रावण वाघ, नरेंद्र बोरसे व काशीद साहेब उपस्थित होते.
नाभिक समाज उन्नती मंडळ कल्याण यांची स्थापना एकोणीसशे पंच्याहत्तरला झाली. आज दोन हजार पंचवीस म्हणजे जवळजवळ आज पन्नास वर्ष पूर्ण झाले आणि या पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये सुवर्णमहोत्सव म्हणून आपले सचिनजी वाघसाहेब विस्तार अधिकारी यांनी नाभिक समाज उन्नती मंडळ कल्याण या नावाने कॅलेंडर प्र प्रकाशित केलेलं आहे.
त्याबद्दल त्यांचे
त्याबद्दल आम्ही नाभिक समाज उन्नती मंडळ करून त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि आभार देतो, आभार मानतो.
जाहीर आभार आभार मानतो. आज आपल्याला आपल्या नाभिक समाज उन्नती मंडळाला पन्नासावा सुवर्ण महोत्सव चालू आहे. त्यानिमित्त आपले मान्यवर श्री सचिनजी वाघ यांनी आपल्या समाजासाठी तीनशे कॅलेंडर प्रकाशित समाजातील नागरिकांना वाटण्यासाठी तीनशे कॅलेंडर आपल्याला आता हस्तांतरित करत आहे. त्याबद्दल कल तमाम कल्याणातील कल्याणमधील समा नाभिक समाज उन्नती मंडळाचे कार्यकर्ते व सभासद यांच्या वतीने मी त्यांचे जाहीर आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा, पुढच्या भाच भा भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.